जायगाव केसरी मैदा, के च मैदान आणि या मैदानातील फायनलचा चा सात नंबर मान या ठिकाणी गावची गाडी पळाली त्या गाडीला या ठिकाणी बक्षी देऊन सन्मान केला जाणार आहे नवराची जयगाव या गाडीचा या ठिकाणी उत्तोजनता बक्ष्याची ते मानकरी ठरले सुंदर गाडी पळाली दत्ता देशमुख जयगावकरांचा शिवा आणि माणिक पॅन्स क्लब जाखरगावकरांचा माणिक माणिक आणि शिवा शिवाच्या या मैदानातील वृत्त नादक मानकरी जयगाव केसरी मैदानातील सात नंबरचा मानकरी सहा नंबरचा मानकरी तास क्रमांक चार वर धावली गाडी निनाय देवी प्रसन्न शिरस्वस्ती खणाव या गाडीचा सहावा क्रमांक सुंदर गाडी पळाली निनाय देवी प्रसन्न शिरस्वस्ती अशोक पटोले आणि मनोज शेठ भुरकरी यांचा टार्जन आणि सचिन शेठ खलेठोने मसवार यांचा सर्जा टारजण आणि सर्जा जयगाव केसरी किताबाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी जायगावकरांचा भव्य दिव्य मैदान या मैदानातील पाच नंबरचा मान पटकवला तास क्रमांक सात वर धावलेली गाडी राजनंद चौधरी वारजे पुणे या गाडीचा पाचवा चौधरी चौधरी यांची नवीन खरेदी निशान आणि त्याच्या बरोबर पाहला दुर्वाक्षय मत्रे मोळशी मोळशीकरांचा राणा राणा आणि निशांत जायगाव केसरी सन दोन हजार चोवीस या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी जायगाव केसरी मैदानातील चार नंबरचा मान पटकावला दास क्रमांका सहा वर धावली गाडी मनोज पाडेगाव या गाडीचा चौथा क्रमांकला सुंदर गाडी पळाली मनोजे पाडेगाव आणि प्रकाश पलवान अबिकरांचा सोन्या आणि त्याच्याबरोबर पारा शाळांडील पुणे हलमालवान वाघर वायर आणि सोन्या आजच्या जायगाव केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाची करी या ठिकाणी दोन गाड्यांमध्ये अशी लढत चाली आणि पंचानी दोन गाड्यांना सामान निकाल दिले दोन आणि तीन पक्षी दोघांत विभागले जाईल ढालीसाठी चिट्ट्या टाकल्या जातील त्यामध्ये तास क्रमांक दोन वरची गाडी जानोबाई प्रसन्न श्रेय फाळके शिंदेवाडी आणि तास क्रमांक तीन वरची गाडी ज्योतिर्गा प्रसन्न संग्राम उदय चे या दोन गाड्यांना या ठिकाणी द्वितीय आणि तृतीय क्रमांक विभागून दिला जाईल दोन्ही गाड्या सुंदर पाहल्या तास क्रमांक दोन वर न पाहली जानोबाई प्रसन्न श्रेय श्रविंद्र फाळके शिंदेवाडीकरांच्या घरचा साज पाहिला सुवा आणि आणि तास क्रमांक तुळे पहा्रामदल सिंह पाटील ओगे यांचा त्याच्याबरोबर करण अंकुश मधने नागे आरवी करांचा थैमान थैमान घोट्या भाई आणि सोळा मल्हार आजच्या या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे विभागून मान करू आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मा सकाळ पासून पाच गाड्या नोंदवल्या सगळ्या पडेला करायला निघाल्या परंतु नसीब बलो नाव घेतलं आणि त्या नावावरती आज या मैदानातील एक नंबरचा मान पटकवला तिन्ही फिरे मधलं पळून तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी साणाजे प्रसाद वर्गे चिंचणे या गाडीचा प्रथम क्रमांक सुंदर गाडी पाहिली तास क्रमांक पाच वरून आणि आजच्या मैदानातील हो पंच्याऐंशी हजार दोन चांदीच्या गदा पाच किलो गुलाल आणि दोन बारण्याची मानकरी झाडा दे प्रसाद विघ्नेश बर्गे चिंचनेर यांच्या नावावरती नशीबाज मोर कुमार रणवीर राहुलबाई पाटील आरवली कल्याण वैभव कदमगिरी आणि सरपंच समीर वैयानेर यांचा तेजा आणि त्याच्याबरोबर पाला पार्वती ज्वेलर्स खेट शिवापूर नेहरी माउलीकरांचा नाईन वन सिक्स वजीर वजीर आणि तेजा सुंदर असे गाडी जायगाव केसरी सन दोन हजार चोवीस ची प्रथम क्रमांकाची मानकरी केली बदलूरावे किल्ले मच्छिंद्रगडकरांनी गडकरांनी